सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटे वरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. आजचा विषय तर तुम्हाला समजलाच असेल, संत तुकोबा महाराज. त्यांचं पूर्ण नाव तुकोबा बोल्लोबा आंबेले. आईचं नाव कनकाई देवी. अगदी ती देवीसारखीच आहे. आणि त्यांच्या बायकोचं नाव आवली. संत तुकोबा म्हणजे तुमच्या समोर लगेच चित्र उभं राहतं ते विठुरायाचं. विठुरायाच्या भक्तीमध्ये लीन झालेले, आनंदमय वातावरणात वाढलेले असे ते तुकोबाराया. पहिली परिस्थिती चांगली होती, परंतु जसं काळ बदलतो तसं त्यांचं वातावरण घराचंही बदललं आणि दुःख यायला चालू झालं. आई वडील गेले, होता तो आपला घरचा जो व्यवसाय होता तोही डुबला गेला. त्यानंतर मग त्यांनी त्यांना विठ्ठलाच्या भक्तीमध्ये ओढून घेतलं. असे ते तुकोबा महाराज. अनेक अनेक अभंग रचना त्यांनी केल्या. अशा या तुकोबा महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. याच तुकोबा महाराजांविषयी एक छोटीशी काव्यरचना मी माझ्या भाषेत केलेली आहे, सादर करते. तुकोबांचे कार्य होते महान खूप, तुकोबांचे कार्य होते महान खूप. हरिनामाच्या उच्चाराने आनंदमय झालं रूप, हरिनामाच्या उच्चाराने आनंदमय झालं रूप. तुकोबांच्या भक्तीची वाट पाहे कानडा तो नृप, तुकोबांच्या भक्तीची वाट पाहे कानडा तो नृप. समाज सुधारण्यासाठी रचले निरनिराळे अभंग खूप, समाज सुधारण्यासाठी रचले अभंग निरनिराळे खूप. अभंगाला हरिनामाची झालर होती खूप, अभंगाला हरिनामाची झालर होती खूप. तुकोबांची वाट पाहे कानडा तो नृप, तुकोबांची वाट पाहे कानडा तो नृप. देहभान हरपुनी त्यांस काळ्या विठ्ठलाचे लागे हुरूप, देहभान हरपुनी त्या काळ्या विठ्ठलाचे लागे हुरूप. प्रकट होतो, साक्षात प्रकट होतो पाहून भक्ताचे रूप, साक्षात प्रकट होतो भक्ताचे पाहून रूप. तुकोबांची वाट पाही कानडा तो नृप, तुकोबांची वाट पाही कानडा तो नृप. वारकरी संप्रदायाचे होते तुकोबा भूप, वारकरी संप्रदायाचे होते तुकोबा हे भूप.
तुकोबांचे अभंग म्हणजे विठ्ठल प्रेमाचा लावला असे धूप. तुकोबांचे अभंग म्हणजे विठ्ठल प्रेमाचा लावला असे धूप. तुकोबांची वाट पाहे सावळा तो नृप. तुकोबांची वाट पाहे सावळा तो रूप. तुकोबांची वाट पाहे सावळा तो नृप. तुकोबांची वाट पाहे सावळा तो नृप. पांडुरंग हरी.